भिवंडीमध्ये राडा. भिवंडीत उमेदवार प्रतिभा पाटील यांच्या सभेत राडा. आमदार महेश चौगुले समर्थकांनी केला सभेत राडा. छत्रपती संभाजीनगरात मुख्यमंत्र्यांची डिजिटल सभा. सभा एकाच वेळी नव्वद ठिकाणी आयोजित करण्यात येणार असून मतदारांशी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून थेट संवाद. राज ठाकरे आज कल्याण दौऱ्यावर. कल्याणमधील मनसे उमेदवारांच्या कार्यालयांना देणार भेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जळगाव दौऱ्यावर. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदेंचा रोड शो. निवडणूक प्रशिक्षणास गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई. राज्य निवडणूक आयोगाने दिले आदेश. उल्हासनगरमध्ये गुंडाराज चालणार नाही, मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं. शहरात कोणत्याही परिस्थितीत गुंडाराज खपवून घेतला जाणार नाही. राजू शेट्टींचा मुंबईत ठाकरे बंधूंना पाठिंबा. मुंबईत मराठी महापौर असावा, असं राजू शेट्टींचं वक्तव्य. सोशल मीडियावरही मुख्यमंत्री देवाभाऊ नंबर वन. एक्सवरही हॅशटॅग देवाभाऊ चार. हिंदूंचा ट्रेंड सर्वात पुढे. मनपा निवडणुकीच्या तोंडावरही नऊ हजार एकशे त्रेचाळीस पोस्ट. राज ठाकरेंच्या विविध विभागातील उमेदवारांना भेटी. वॉर्ड क्रमांक एकशे चौदा मनसे माजी नगरसेविका निशा माजगावकर बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात. भाजपला सर्वच राजकीय पक्षांना संपवायचं आहे. प्रकाश आंबेडकरांनी भाजपवर डागली तोफ. कुणालाही मतदान करा, पण भाजपला नको. प्रकाश आंबेडकर यांचं मतदारांना आवाहन.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.